करणार. ऑलिम्पिकचा पल्ला गाठायचा आहे. स्वप्न राष्ट्रकुल स्पर्धेचं, आंतरराष्ट्रीय स्पर्धा आपल्याला पाहायच्या. चव्वेचाळीस वर्षे एकच पदक, अखंड भारत देश. पहा खेळाला किती होत. खाशाबा जाधव आपल्या कुस्तीतला कराड सातारचा खाशाबा जाधव, एकच पदक, ब्रॉन्झ पदक मिळालं. अखंड भारत चव्वेचाळीस वर्षे एकच पदक मिळवत होता वैयक्तिक. हॉकीमध्ये आपल्याला पदके मिळायची त्यावेळेस, सुवर्ण पदक. अनेक वर्ष हॉकी संघानं दैदिप्यमान कामगिरी केली, पण पण वैयक्तिक खेळामध्ये खाशाबा जाधवनं हा पराक्रम केला. आणि तब्बल छप्पन्न वर्षानं तब्बल छप्पन्न वर्षानं कुस्तीत पदकं मिळू लागली, ब्रॉन्झ पदक मिळालं सुशील कुमारच्या योगेश्वर दत्तच्या रूपानं. परंतु आपल्या महाराष्ट्राचा ते लक्ष आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेवर अनेक पोरं आपली गाजवत आहेत, परंतु थेट ऑलिम्पिक केवढा संघर्ष केला, त्याकडे तर पैसे नसायचं. एक एक रुपया वर्गणी गोळा करून लंडनचं ऑलिम्पिक गाठलं. नंतर हेलसिंकी ऑलिम्पिक दोन वेळा गेले खाशाबा जाधव. तो आदर्श मरणोत्तर शिवछत्रपती पुरस्कार, मरणोत्तर अर्जुनवीर पुरस्कार मिळाला. सगळं झाल्यानंतर आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
कुठली कुस्ती आहे रे? ओमकार धुमाळ का?
ओमकांत धुमाळ पिंपळ्याचा विजय. हे घेणार ना. चला या बाजूला युवराज सरके,
देऊ का पंचेचाळीस इकडे?
युवराज सरके,
नाव लिहा, युवराज सरके.
युवराज सरके. हा चालू आहे ना? हा थांबा आता, आता
या खाली.
ओपन गट चालू होतोय. झाले.
एक काम करा, एक तर त्या पाच मुली बोलवा, त्याचा काय नाही प्रॉब्लेम येणार, काढू आपण. चला. हा ते क- आणू.
वा सुंदर आखाड्यातलं नियोजन. रामभाऊजी सासवडे, कानिफनाथ गव्हाणे, प्राध्यापक झेड एस पवार, वरिष्ठ उपाध्यक्ष दीपक शेठ वाघचौरे, ता उपाध्यक्ष तात्या कोळपे. ही कुस्ती संपू द्या. Sandesh Khade, open open open.
आता काय ओपन ओपन नाही ना, ओपन कर.
हा झाले झाले झाले.
हा करण पवार शिरूर, चला ओपन गट आता.
तुमच्या तिथं आले नावं द्यावं लिहून पाहुण्यांची सगळ्यांची नाव.
करण पवार शिरूर लाल काशोम, विकी गायकवाड गोरेगाव, गोरेगाव ब्ल्यू काशोम. ओपन गट सुरू होतोय आणि यासाठी मंगलदास अप्पा बांदल प्रतिवर्षाप्रमाणे चांदीची गदा कैलासवासी विठ्ठलराव दगडू बांदल यांच्या स्मरणार्थ आणि सन्माननीय वसंतराव फराटे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं सन्मान्य राजीव वसंतराव फराटे पाटील मर्दा आणि बुलेट गाडी.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष कैलासराव पवार या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर या ठिकाणी आलात. आपलं या ठिकाणी मनापासून सरसे स्वागत. कोण पाहतंय? लाईटवाला कोण आहे? तू आहे का? लाईट चालू कर, चालू कर सगळं.
करण पवार आखाड्याजवळ या, लाल काशोम पटकन. विकी गायकवाड गोरेगाव निळा काशोम आखाड्याजवळ या, वेळ घालवू नका, बऱ्याच कुस्त्या आहेत, पैलवान येण्यासाठी वेळ घालवू नका, कारण एक एकच कुस्ती आपल्या गटाची आहे, खाली बसवल्याशिवाय गुण मिळत नाही. बघा आता पोझिशन,
हॅलो, ए बाळा वर नको येऊ फक्त. हा ती बाटली दादा, ही बाट बाटली काढा, बाटली.
ऑब्जेक्शन टाका तुमचं असेल तर. हा
या स्पर्धेच्या निमित्तानं वस्ताद बाबासाहेबजी कोळपे, भाऊसाहेब धोंडीबा थोरात महाराष्ट्र चॅम्पियन आणि संजयराव डफल सर या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मनापासून सर त्याचं स्वागत.
यानंतर ओपन चालू कुस्तीनंतर ओपन गट करण पवार लाल काशोम मॅट जवळ यायचंय आणि महिलांचाही लगेच नंतर यानंतर होणार आहे, मुलींच्याही लढती होणार आहेत. शिरूर केसरी महिला लय वस्ताद होतात.
या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातली कुस्ती पारदर्शक केली आणि संपूर्ण देशामध्ये आज ज्यांना त्या स्पर्धेच्या निमित्तानं बोलवलं जातं ते MAHAKHELचे डायरेक्ट मुख्य या ठिकाणी पवनजी बेंद्रे आपणही उपस्थित झालात.
सनी थोरात.
आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीने.